नमस्कार. चाकवत भात. लेखिका - नीला महाबळ गोडबोले. अभिवाचन - अनुराधा कर्वे. वहिनी, चाकवत आणलंय, भाजीवाल्या बाईंनी हाक मारली. तसा मोठा खजिना खुला झाल्यासारखा आनंद झाला. चांगल्या दोन पेंढ्या घेतल्या आणि लगोलग निवडायला बसले. बोटं चाकवताची पानं देठावेगळी करत होती, पण मन मात्र मिरजेतल्या आमच्या घरात पोहोचून पार आईला बिलगलं होतं. फार साधासुधा काळ होता तो, वस्तूंच्या कमतरतेचा आणि माणसांच्या मायेच्या मुबलकतेचा. वस्तूंसारखे पदार्थही मर्यादितच असायचे आणि माणसांसारखं जेवणही बाळबोध असायचं. दुपारच्या जेवणात जास्त करून भाकरीच. पचायला भाकरी सुलभ हे देण्यापुरतं कारण. खरं कारण ज्वारी स्वस्त नि तेल लावावं न लागणं अशी दुहेरी बचत. पदार्थाची चव, पोराबाळांची आवडनिवड यापेक्षा खिशाची परवड ही पदार्थ बनवण्यामागची विचारप्रक्रिया असायची. सणवार, अमावास्या, पौर्णिमा किंवा पाहुणे रावळे आले तरच पोळी, म्हणून पोळी कौतुकाची. भाकरीबरोबर आमटी, तीही पाण्याशी संग करणारी. इथं पुरवठा हा उद्देश. एखादी कोशिंबीर, काकडी, गाजर, टोमॅटो वगैरेची, नाहीतर वांगं, भोपळा, बीट असं भरीत. श्राद्ध पक्षाला मात्र केळ्याची दह्यातली कोशिंबीर, साय बी घालून. म्हणून आम्हा मुलांची भूतावळ लग्नकार्य, सणावारांबरोबरच श्राद्ध पक्ष नाहीतर तेराव्याच्या जेवणाचीही वाट पाहत असलेली. भाजी एकच, उगाच दोन दोन भाज्यांचे लाड नाहीत. आवडत असली तर भाजी खावी, नाहीतर कारळ्याची, शेंगदाण्याची, जवसाची, नाहीतर लसणाची कोरडी चटणी भाकरीचे तुकडे घशाखाली उतरवायला दह्याच्या सोबतीने मदत करायची. वांगी, कोबी, पडवळ, मुळा, नवलकोल, दुधी भोपळा, गवार, घेवडा, दोडका असल्या फळभाज्या नि पालक, मेथी, राजगिरा, तांदूळजा, माठासारख्या पालेभाज्या. भेंडी, फ्लॉवर, बटाटा, मटारासारख्या खास भाज्या महागाकडे झुकणाऱ्या, म्हणून सटी सहामाशी. बरं, मिक्सरसारख्या साधनांची अनुपस्थिती आणि खाणारी तोंडं आणि गाठीशी असलेला पैसा यांचं व्यस्त प्रमाण आणि मोठ्या संसाराच्या रगाड्यातून रांधायच्या कामाला मिळणारा तुटपुंजा वेळ नि उत्साह यामुळे स्वयंपाक करण्याच्या आनंदापेक्षा उरकून टाकणे याकडे असलेला गृहिणींचा कल.
यामुळे भाज्यांची पाककृती एकच. कमी तेलाची फोडणी, त्यावर चिरलेली भाजी, मीठ, लाल तिखट, कधीतरी पुरवठ्यासाठी एखादी डाळ, गूळ, गोडा मसाला, कांदा लसूण किंवा कांदा मसाला, ओलं खोबरं नाहीतर शेंगकाकूट. फळभाजी कोणतीही असली तरी रेसिपी हीच, साधी सोपी सरळ. पालेभाजीत कांदा लसणीची भर, बाकी कृती तीच. आजच्यासारख्या काजूबिजूची ग्रेव्ही असणाऱ्या, वरून मलई घातलेल्या, पनीर कोफ्ता असले शाही पदार्थ असणाऱ्या भारी भाज्या पाहायला तर सोडाच, पण ऐकायलाही मिळायच्या नाहीत. त्यामुळे आम्हा मुलांचा जेवण्यापेक्षा न जेवण्याकडेच कल अधिक असायचा. घरातला चिवड्या लाडूसारखा कोरडा खाऊ आणि पोहे उपीटासारख्या संध्याकाळच्या खाण्यावर आम्ही पोरं उदरभरण करायचो. अशा दुष्काळात कधीकधी मात्र अचानक पावसाची सर कोसळायची. रविवारची सकाळ असायची. एवढ्या चाकवताच्या पेंढ्या निवडा. आईनं आम्हा बहिणींपुढे एका सुपात 2-3 चाकवताच्या पेंढ्या आणून ठेवलेल्या असायच्या. आम्ही दोघी थोड्या नाराजीनंच त्या निवडायला घराच्या पायरीवर बसायचो. ते कंटाळवाणं काम सुकर व्हावं म्हणून विनोद, शाळेतल्या गमती जमती, एखादी पिक्चरची स्टोरी याचा आधार आपोआपच घेतला जायचा. हसत खिदळत काम सुरू असताना थोरला भाऊ यायचा आणि वेगळी केलेली चाकवताची देठं निवडलेल्या पानात मिसळायचा किंवा आमच्या वेणीत अडकवायचा. आम्ही त्वेषानं भावाच्या अंगावर देठं भिरकवायचो. मग भाऊ पुढे आणि आम्ही दोघी मागे असं आमचं त्रिकूट घराभोवती ओरडत आणि मारामारी करत फेऱ्या मारायचं. अगदी शेजारपाजारचे लोक घराबाहेर येईस तोवर. तुम्हाला एक काम सांगण्यात अर्थ नाही म्हणत आईनं उरलेला चाकवत निवडून कुकरला लावलेला असायचा. हिरवी मिरची घालून नि एका वाटीत चण्याची डाळ आणि कच्चे शेंगदाणे घालून. आईनं शिकेकाईनं केस घासून डोक्यावरून घातलेली आंघोळ आणि भावाबरोबरचा तासभर चाललेला भांडणाचा व्यायाम यामुळे पोटातल्या कावळ्यांनी काव काव सुरू केलेली असायची. इतक्यात स्वयंपाकघरातून आंबेमोहराचा वास घमघमत साऱ्या घराचा ताबा घ्यायचा. साहजिकच पावलं स्वयंपाकघराकडे वळायची. गॅसवर मोठं पितळी पातेलं नाहीतर टोप भाताला शिजवत नि सुगंधी वाफांना बाहेर सोडत विसावलेलं असायचं. रट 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 आवाजाचं पार्श्वसंगीत देत. आई भूक, आई ग भूक. माझ्यातलं शेंडेफळ कट्ट्यापाशी उभ्या असलेल्या आईला जाऊन बिलगायचं.
पाटपाणी घ्या, आई हळूच माझ्या गालाला तिचा मऊशार गोरापान गाल टेकवत म्हणायची. नेहमी टेबलावर जेवत असलो तरी आजची पंगत खास जमिनीवर असायची. स्वयंपाकघरातल्याच फरशीवर गोलाकार चटया अंथरल्या जायच्या. समोर ताटं, वाट्या आणि फुलपात्र मांडली जायची. ताटात मीठ, मिठाच्या डावीकडे लिंबाचं लाल चुटूक गोडाचं लोणचं, त्याखाली कोरट्याची काळीभोर चटणी, शेजारी कुटाच्या मिरचीची फोडणी देऊन केलेला मुळ्याच्या हरभरा डाळीतला दह्यामधला पिवळा धम्म खमंग मुळ्याचा चटका, उजव्या बाजूला बटाट्याच्या खमंग काचऱ्या पिवळ्या लाल रंगातल्या नि त्या शेजारी गुलाबी रंगातला मोठासा पोह्याचा तळलेला पापड. आहा! आम्ही तिघं भावंड आणि बाबा पानावर बसायचो. निचुर्र असा जोराचा आवाज ओट्याकडून यायचा. त्या पाठोपाठ तूप जिऱ्याच्या खमंग फोडणीचा वास. मोठ्याशा पितळी पातेल्यात आईनं तापलेल्या साजूक तुपात जिरं, हळद, थोडासा जास्त हिंग, कुटाची मिरची, लाल मिरची आणि कढीलिंब घालून खमंग फोडणी केलेली असायची. त्या तापलेल्या पातेल्यात तिनं शिजवलेल्या चाकवतात ताक नि बेसन घातलेलं मिश्रण ओतलेलं असायचं, जे जोराचा चुर्र असा आवाज करायचं. हा आवाज, त्या फोडणीयुक्त मिश्रणाचा दरवळ आणि स्वयंपाकघरात भरलेला हा फोडणीचा धूर यानं अशी काही वातावरण निर्मिती व्हायची की लाळ ग्रंथी आनंदाने नाचत कारंज उडवायच्या. चाकवताच्या मिश्रणात मीठ, गूळ, जिरेपूड आणि पाणी घालून भाजीला उकळी यायची. दोन्ही काकूंकडे चाकवत देऊन या जा. आईनं दिलेली दोन पातेली घेऊन आम्ही दोघी शेजारीच असलेल्या काकूंच्या घरी धूम ठोकायचो. जिरं, मिरची, कढीलिंबाची पानं यांना तरंगवत असलेला तुपाचा शेला पांघरलेली ती हिरवीगार चाकवताची भाजी पाहून दोन्ही काकूंचा चेहरा उजळलेला स्पष्ट दिसायचा. कधीतरीच बाजारात मिळणारी चाकवताची भाजी आधीच अप्रूपाची, त्यातून अशी आयती समोर आल्यावर आनंदाचे डोही असं होत असावं. पानावर सारे बसलेले असायचे. आई ताटाच्या मध्यात ऊन ऊन भात वाढायची, त्यावर घरचं लोणकढ्या तुपाची सढळ धार, पुन्हा आंबेमोहोर आणि तुपाचा संमिश्र जादुई गंध. त्या इवल्याशा नाकानं सुगंध तरी किती पेलावेत हो. आता वाटीत वाफाळती चाकवताची भाजी आलेली असायची. सगळ्यांच्या वाट्या थेट तोंडाला भिडायच्या नि फुर्र फुर्र करत ते गरमागरम चाकवत जिभेला अक्षरशः घायाळ करायचं.
जगातल्या साऱ्या सुपांनी, साऱ्या अपेटायझरनी ओशाळून मान खाली घालावी अशी ही आतोनात चविष्ट चाकवताची पातळ भाजी. आता चाकवताची दुसरी वाटी, याचं स्थान भातावर. तोपर्यंत सारं अन्न मध्ये ठेवून आई माझ्या शेजारी येऊन बसलेली असायची. मला भात नीट कालवता येत नाही अशी तिची उगीचच समजूत. ती माझ्या ताटाचा ताबा घ्यायची. भाताचा एक घास बाजूला काढून त्यातली शीतं छान मऊ करायची. त्यात थोडीशी चाकवताची भाजी घालायची. चाकवतनी भात एकरूप होईपर्यंत कालवायची नि तो घास तिच्या नाजूकशा घासांनी मला भरवायची. त्या घासात नक्की काय स्वर्गीय होतं? आंबेमोहराचा सुगंध, तुपाची स्निग्धता, चाकवताची चव, की माझ्या आईच्या बोटातलं अमृत, की या साऱ्यांचं मिश्रण? माहीत नाही. पण ते जे काही होतं ना, त्या अमृतातही पैजा जिंके असं होतं. कसं झालंय चाकवत? The best! आम्ही चौघंही एका सुरात ओरडायचो. त्यावेळचा कृतार्थतेनं नि समाधानानं उजळलेला आईचा चेहरा अन्नपूर्णेशी स्पर्धा करत असलेला भासायचा. चाकवत भाताबरोबर एकदा लोणचं, मग बटाट्याच्या काचऱ्या, त्यानंतर पोह्याचा पापड, पुन्हा भाताचं दुसरं आवर्तन. फुर्र आवाज करत, भुरके घेत, ओरपत. समाधी अवस्था काही वेगळी नसावी नाही? चाकवत भातात एखादा शेंगदाणा, हरभऱ्याची डाळ आली की मोठा खजिना गवसल्याचा आनंद व्हायचा. मग कुणाला जास्त डाळदाणे आले यावरून चिडवाचिडवी, भांडणं. हे डाळदाणे ताटात काढून ठेवून जेवण संपल्यावर एक एक करून खाणं ही आनंदाची परिसीमा. मला नाही आवडत काजू असं नाक मुरडणारी आजची मुलं पाहिली की डाळदाणे ही अतीव अप्रूपाची शिखरं असणाऱ्या आमच्या पिढीला सुखी जीव म्हणावं की स्वतःची लाज बाळगावी हेच कळेनासं होतं. पोटानं अन्नाला स्वीकारणं बंद केल्यावरच ही चाकवत भाजीची मैफल उठत असे. त्या चाकवत भातापुढे पोळी भाकरीची आठवणही यायची नाही. चाकवत भात नि भातातल्या तुपानी माखलेले हात कितीही घासून पुसून धुतले तरी त्यावरचा खमंग सुवास रात्रीपर्यंत हातांची साथ सोडायचा नाही. चाकवत भातानं तुडुंब भरलेलं पोट झोपबाईंना अवतान द्यायचं. नि मी आईच्या कुशीत तिच्या इतक्याच उबदार तिच्या मौशार पातळाच्या चौघडीत पुढचे 3-4 तास गाढ झोपून जायचे.
लग्नानंतर माहेरपणाच्या उत्सवात हा चाकवत भाताचा सोहळा हमखास पार पडायचाच. हा चाकवत भात का कुणास ठाऊक, पण आईशिवाय दुसऱ्या कुणाच्या हातचा खावा वाटलाच नाही आणि मिळालाही नाही, अगदी माझ्या स्वतःच्याही. आई एके दिवशी गेली. आई जाताना अदृश्यपणे आपल्यात तिला सोडून जात असते. आपण तिच्यासारखे दिसायला लागतो, बोलायला लागतो, वागायला लागतो. तिच्यासारखे पदार्थ बनवण्याचा केविलवाणा प्रयत्नही करायला लागतो. माझंही तसंच होऊ लागलंय हल्ली. भाजीवालीनं चाकवत आणला की आनंदी आनंद होतो. नवरा कोणत्याही अन्नात फक्त पोषण मूल्य, हायजीन आणि कॅलरीज शोधणारा. Chinese, continental, Punjabi, Thai, Italian फूडच्या चकव्यात चाकवताचा पत्ता न गवसणाऱ्या पिढीचं प्रतिनिधित्व करणारी लेक. त्या दोघांना मी पिझ्झा खायला पाठवते आणि आई करायची ना तसा चाकवत भाताचा बेत करते. सगळी पातेली घेऊन मागच्या अंगणात बसते, छान मांडी घालून, परसातल्या झाडा फुलांकडे, झाडांवरच्या चिमण्या कावळ्यांकडे पाहात. आईची बोटं समजून माझ्याच हातांनी चाकवत भात कालवते नि पहिला घास घेते. कसा झालाय? कुठून कळत नाही, पण कानात आईचा आवाज ऐकू येतो. The best. मी डाव्या हाताची तर्जनी ने अंगठा जुळवून उत्तरते. पण आता उत्तराला साथ द्यायला बाकीचे तिघं मात्र नसतात. झाडांवरचे कावळे का कुणास ठाऊक, पण माझ्याकडे नि ताटातल्या चाकवत भाताकडे आलटून पालटून पाहत असतात.